यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. लाईव्हला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज दसरा आहे मित्रांनो.
दुःख आलं तर सुख पण येईल.
दसऱ्याच्या निमित्ताने मी बाळूमामाचं दर्शन तुम्हाला सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहे.
नशिबाची चिंता नशिबावरच सोडा. कारण इच्छा असूनही माणूस हे बदलवू शकत नाही.
ठीक आहे, तर सर्वांना चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.
मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला देवाकडून काही
मित्रांनो, नागाच्या रूपामध्ये आपले बाळूमामा गेलेले होते, लक्षात ठेवा. नागांची भाषा, सापांची भाषा बाळूमामांना समजत होती. त्यामुळे बाळूमामांच्या विचारावर आणि बाळूमामांच्या वर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नागदेवतांचे दसऱ्याच्या निमित्ताने नागदेवता म्हणजेच आपले बाळूमामा ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं. तर सर्वांनी दर्शन घ्या लाईव्हच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. लाईव्हला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज दसरा आहे मित्रांनो.
दुःख आलं तर सुख पण येईल.
दसऱ्याच्या निमित्ताने मी बाळूमामाचं दर्शन तुम्हाला सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहे.
नशिबाची चिंता नशिबावरच सोडा. कारण इच्छा असूनही माणूस हे बदलवू शकत नाही.
ठीक आहे, तर सर्वांना चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.
मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला देवाकडून काही
मित्रांनो, नागाच्या रूपामध्ये आपले बाळूमामा गेलेले होते, लक्षात ठेवा. नागांची भाषा, सापांची भाषा बाळूमामांना समजत होती. त्यामुळे बाळूमामांच्या विचारावर आणि बाळूमामांच्या वर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नागदेवतांचे दसऱ्याच्या निमित्ताने नागदेवता म्हणजेच आपले बाळूमामा ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं. तर सर्वांनी दर्शन घ्या लाईव्हच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. लाईव्हला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज दसरा आहे मित्रांनो.
दुःख आलं तर सुख पण येईल.
दसऱ्याच्या निमित्ताने मी बाळूमामाचं दर्शन तुम्हाला सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहे.
नशिबाची चिंता नशिबावरच सोडा. कारण इच्छा असूनही माणूस हे बदलवू शकत नाही.
ठीक आहे, तर सर्वांना चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.
मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला देवाकडून काही
मित्रांनो, नागाच्या रूपामध्ये आपले बाळूमामा गेलेले होते, लक्षात ठेवा. नागांची भाषा, सापांची भाषा बाळूमामांना समजत होती. त्यामुळे बाळूमामांच्या विचारावर आणि बाळूमामांच्या वर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नागदेवतांचे दसऱ्याच्या निमित्ताने नागदेवता म्हणजेच आपले बाळूमामा ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं. तर सर्वांनी दर्शन घ्या लाईव्हच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे.
लाईव्हला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज दसरा आहे मित्रांनो.
दुःख आलं तर सुख पण येईल.
दसऱ्याच्या निमित्ताने मी बाळूमामाचं दर्शन तुम्हाला सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहे.
नशिबातली चिंता नशिबावरच सोडा. कारण इच्छा असूनही माणूस हे बदलवू शकत नाही.
ठीक आहे, तर सर्वांना चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.
मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला देवाकडून काही
मित्रांनो, नागाच्या रूपामध्ये आपले बाळूमामा गेलेले होते, लक्षात ठेवा. नागांची भाषा, सापांची भाषा बाळूमामांना समजत होती. त्यामुळे बाळूमामांच्या विचारावर आणि बाळूमामांच्या वर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नागदेवतांचे दसऱ्याच्या निमित्ताने नागदेवता म्हणजेच आपले बाळूमामा ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं. तर सर्वांनी दर्शन घ्या लाईव्हच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. लाईव्हला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज दसरा आहे मित्रांनो.
दुःख आलं तर सुख पण येईल.
दसऱ्याच्या निमित्ताने मी बाळूमामाचं दर्शन तुम्हाला सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहे.
नशिबातली चिंता नशिबावरच सोडा. कारण इच्छा असूनही माणूस हे बदलवू शकत नाही.
ठीक आहे, तर सर्वांना चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.
मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला देवाकडून काही
मित्रांनो, नागाच्या रूपामध्ये आपले बाळूमामा गेलेले होते, लक्षात ठेवा. नागांची भाषा, सापांची भाषा बाळूमामांना समजत होती. त्यामुळे बाळूमामांच्या विचारावर आणि बाळूमामांच्या वर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नागदेवतांचे दसऱ्याच्या निमित्ताने नागदेवता म्हणजेच आपले बाळूमामा ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं. तर सर्वांनी दर्शन घ्या लाईव्हच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. लाईव्हला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज दसरा आहे मित्रांनो.
दुःख आलं तर सुख पण येईल.
दसऱ्याच्या निमित्ताने मी बाळूमामाचं दर्शन तुम्हाला सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहे.
नशिबातली चिंता नशिबावरच सोडा. कारण इच्छा असूनही माणूस हे बदलवू शकत नाही.
ठीक आहे, तर सर्वांना चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.
मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला देवाकडून काही
मित्रांनो, नागाच्या रूपामध्ये आपले बाळूमामा गेलेले होते, लक्षात ठेवा. नागांची भाषा, सापांची भाषा बाळूमामांना समजत होती. त्यामुळे बाळूमामांच्या विचारावर आणि बाळूमामांच्या वर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नागदेवतांचे दसऱ्याच्या निमित्ताने नागदेवता म्हणजेच आपले बाळूमामा ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं. तर सर्वांनी दर्शन घ्या लाईव्हच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे.
लाईव्हला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज दसरा आहे मित्रांनो.
दुःख आलं तर सुख पण येईल.
दसऱ्याच्या निमित्ताने मी बाळूमामाचं दर्शन तुम्हाला सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहे.
नशिबातली चिंता नशिबावरच सोडा. कारण इच्छा असूनही माणूस हे बदलवू शकत नाही.
ठीक आहे, तर सर्वांना चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.
मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला देवाकडून काही
मित्रांनो, नागाच्या रूपामध्ये आपले बाळूमामा गेलेले होते, लक्षात ठेवा. नागांची भाषा, सापांची भाषा बाळूमामांना समजत होती. त्यामुळे बाळूमामांच्या विचारावर आणि बाळूमामांच्या वर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नागदेवतांचे दसऱ्याच्या निमित्ताने नागदेवता म्हणजेच आपले बाळूमामा ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं. तर सर्वांनी दर्शन घ्या लाईव्हच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. लाईव्हला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज दसरा आहे मित्रांनो.
दुःख आलं तर सुख पण येईल.
दसऱ्याच्या निमित्ताने मी बाळूमामाचं दर्शन तुम्हाला सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहे.
नशिबातली चिंता नशिबावरच सोडा. कारण इच्छा असूनही माणूस हे बदलवू शकत नाही.
ठीक आहे, तर सर्वांना चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.
मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला देवाकडून काही
मित्रांनो, नागाच्या रूपामध्ये आपले बाळूमामा गेलेले होते, लक्षात ठेवा. नागांची भाषा, सापांची भाषा बाळूमामांना समजत होती. त्यामुळे बाळूमामांच्या विचारावर आणि बाळूमामांच्या वर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नागदेवतांचे दसऱ्याच्या निमित्ताने नागदेवता म्हणजेच आपले बाळूमामा ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं. तर सर्वांनी दर्शन घ्या लाईव्हच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. लाईव्हला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज दसरा आहे मित्रांनो.
दुःख आलं तर सुख पण येईल.
दसऱ्याच्या निमित्ताने मी बाळूमामाचं दर्शन तुम्हाला सर्वांना लाईव्हच्या माध्यमातून देण्याचं काम करत आहे.
नशिबातली चिंता नशिबावरच सोडा. कारण इच्छा असूनही माणूस हे बदलवू शकत नाही.
ठीक आहे, तर सर्वांना चांगलं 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 श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगलं.
मग उद्याच्या चिंतेने वर्तमान वाया जाऊ द्यायचं नाही. तुम्हाला देवाकडून काही
मित्रांनो, नागाच्या रूपामध्ये आपले बाळूमामा गेलेले होते, लक्षात ठेवा. नागांची भाषा, सापांची भाषा बाळूमामांना समजत होती. त्यामुळे बाळूमामांच्या विचारावर आणि बाळूमामांच्या वर तुम्ही सर्वांनी विश्वास ठेवला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वांना माझा नमस्कार. तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नागदेवतांचे दसऱ्याच्या निमित्ताने नागदेवता म्हणजेच आपले बाळूमामा ब्रह्मांड नायक श्री राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक बाळूमामाच्या नावानं चांगलं.